मी मराठवाड्यात जाणार, जरांगे काय करतो बघू, असं नारायण राणेंनी म्हटलं होतं. मी धमकी दिली, maharashtra त कुठंच फिरू देणार नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी नारायण राणेंना दिला. देवेंद्र फडणवीसांसाठी विनाकारण मला डिवचू नका, असं जरांगे यांनी म्हटलं. प्रकाश आंबेडकरांबाबत मनोज जरांगे यांनी सावध प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं.
सरळ सांगतो, माझ्या नादाला लागू नका तुम्ही, तिकडं कोणाच्या नादाला लागा, माझ्या नादाला लागून तुमचा पचका करून घेऊ नका तुम्ही. म्हणजे क्लिअर सांगतोय मी. निलेश साहेबाला विशेष करून पुन्हा सांगतो की तुम्ही त्यांना समजून सांगा की मी त्यांना बोललेलो नाही, बोलत नाही, तुम्ही विनाकारण मला डोचू नका त्या देवेंद्र फडणवीससाठी. देवेंद्र फडणवीसने हे ठरवलं का आता दादाला अंगावर घालायचं आमच्या मराठ्याच्या? मराठ्याच्या नादी लागणं एवढं सोपं आहे का? मराठ्याच्या नादी लागणं एवढं सोपं आहे का? आणि तुम्ही मला आव्हान द्यायला लागले, मी मराठवाड्यात जातो, काय करतो ते बघतो. मी म्हणलो की तुम्ही येऊ नका, मग बघतो तुमच्याकडे आल्यावर. मी जर धमकी दिली ना, कुठंच नाही फिरता येणार, कुठंच. मराठवाड्याचं तर सोडूनच द्या, कुठंच. इतकं खालच्या दर्जाचे विचार मी नाही करत. दादा मोठे नाही ते, त्यांनी किती तोलून मापून बोलायला पाहिजे, किती तोलून मापून शब्द काढले पाहिजेत. आपण एक दिवस समाजाचं काम केलेलं आहे त्यांनी 16% आरक्षणासाठी, याचंही बी त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे का ते देवेंद्र फडणवीस ऐकून काही बी, देवेंद्र फडणवीस एकटा नाही आणि त्या संग काय 1,500 लोक आले तर ते काय करणार आहेत आमचं, काय करणार ती? देवेंद्र फडणवीस या धमक्या द्यायला लावल्या का आता? देवेंद्र फडणवीस एकटा नाही, आम्ही सगळे सोबत आहेत तुमच्या. तुम्ही काय सोबत आहेत सगळे, काय करणार आहेत तुम्ही? मराठी एकदा नादाला लागले ना तुम्ही काहीच करू शकत नाहीत. देवेंद्र फडणवीस म्हणला उगाच नीट राह, नको मराठे मराठ्याच्या अंगावर घालून नीट राहा, नीट राह, येडून करू नको लई. तुला वाटत असेल ही मराठ्यांची फौज गोळा केल्यावर काय होईल, सुपडा साफ होईल, सुपडा साफ राज्यात. हे असे जर मराठी अंगावर घातले ना, तुम्हाला आणखीन सांगतो फडणवीस साहेब, एकच सीट नाही येऊन देत तुमची, एक बी राज्यात. तुम्ही लय भानावर येऊन काम करा थोडं, लय मस्तीचं सत्याचा गैरवापर नका करू फडणवीस साहेब. तुम्ही मराठी मराठ्याच्या अंगावर घालू नका. त्यांना म्हणलोच नाही आम्ही maharashtra येऊन, बळच कशामुळं मला धमक्या देता तुम्ही, बळच.
वर्षी त्यांनी आरक्षण दिलं नाही, उद्धव ठाकरेंच्या काळात आरक्षण दिलंय असं राम कदम यांनी म्हटलंय.
दही हंडी डांगच्या का डांगच्या त्यो इतके झोपलं होतं का आता बोलायला? हे देवेंद्र फडणवीसला काय करावं काही कळणार. देवेंद्र फडणवीस संपितो maharashtra ला सगळा पक्ष. हे नवीन दोन चेहरे तयार केले वाटतं, त्या दोन मावश्या मागं सरकारल्यात वाटतं पाहिले आता, हे नवीन आणलेत वाटतं पिल्ले आता. बघू बघू देवेंद्र फडणवीसला जितकं करायला तितकं करू द्या. पण मला एक लक्षात आलंय, हे पुरे संपले आता, यांच्या लक्षात आलंय म्हणून हे काय कुंकडं बरळायला लागले ते आता. यांना 100% लक्षात आलं ह्या पोरांनी गेमच केला आपला.
सत्ताधाऱ्याचा बी विरोधकाचा बी यांच्या लक्षात आले, त्यामुळे ते बाव सोडून गेले. त्यांना काहीच सुचत नाही काय करावं ते. त्यामुळे मी ठरवलं आता यांना किंमतच नाही, जी चिल्लर चाळे करायला ते लोक एवढं मोठाले असून हे चिल्लर भाषा यांना उद्यापासून उत्तरच नाही द्यायचं. त्यांनी तिकडून किती मीडियात बोलले तरी इकडून उत्तरच नाही द्यायचं त्यांना, कवर भोकून द्यायचं त्यांना. ते काय बधीर झाले, ते सुन पडले तसे नसतं का, ताक पेल्यावर कसं होतं माणूस दुपारा नांगर आणल्यावर ताका पितेत बघा, तसेच झोपत येत. मग त्यांना ऊन उतरलेलं माहीत होत नाही, लिंबाखाली झोपून जात तसंच झाले त्यांना मिळत लागा. त्यांना 100% वाटायला आता आपण सत्तेच्या बाहेर गेलो, मराठी कार्यक्रमच केला आपला. आणि तुम्ही असं वागलात ना फडणवीस साहेब, या.